चाललोय चालवाय घेऊन लय दिवसांनी आज. आणि तो 4-5 किलोमीटर चालून आज. चला बघा आपला पूर्ण व्हिडिओ. चला आता आपण आलो डोंगरात चालू आहे पवनला चालवतो. म्हणजे आपण इकडूनच असं जाणार होतो, पण म्हणलं इकडून जावं. हो हो अरे हे चल पायऱ्या आहे ना, पण जर आपली वस्तू तयार वगैरे होत नाही ना तर हा पाहुणे गेला आहे सुट. थांब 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 थांब. गेले सुटून. आता गावतंय का नाही? थांब थांब. आय घातलीच आता इकडे देव गावायचं. थांब थांब पाहून थांब. थांब. हा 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 चल ये बाळा, ये. चल या इकडं. गेलो सुटून. थांब थांब.
जाऊ नको कुठं, थांब इथंच. ऐकते का ते? कसं लोकेशन आहे, फाडले पर. काय अडत आपलंय. पकडला, येसनीला बांधला आणि चालवला त्याला. नासा डोंगरात घेऊन जाऊ घरात. डांबरीला चालवायचं काय नाही, नको डांबरी. इकडे चाल. गडीले ना ते आय घातलीस काय रे? डोक्याला काय लागून येत? डोक्याला घेतलं ती खनपूस लागून. चल. कसं आहे? अय, Killarcow लय रिझल्ट आहे जबर. डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं त्यांचं बरोबर आहे. खरंच खाद्याचा रिझल्ट आहे. Killarcow कोणाच्या आतला खरंच पारा वाढतोय. कसं झालंय बघा किती. आता फेरा टाकल्यावरच कळेल. आपण जाईल त्या मैदानात तरी का नाही गाडी फॉल झाली. पण आता फेरा टाकून बघू, टाकू रेशमा गोडीवर फेरा बघू. सोमवारी येणार आहे ती इकडे खेडच्या भवानी आईच्या मंदिरापाशी, तिकडे बघू बघू कसं पळतंय. पण खोंडाचा खरंच लय पारा वाढलाय. येसनीला पण खोंडा ऐका ना. ए कुठं झाला तिकडे? इकडे झाला आडेल. ठीक आहे, चल. नाच सुखाचं नाही मित्रांनो, पैसा पाणी नाही आपल्याकडं, पण तरी पण करायचा. त्यामुळं म्हणतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईक कर जावा आणि आपल्या यूट्यूब IDला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जेवढी मदत करचाल, जेवढा आपल्या चॅनलची ग्रोथ करचाल, तेवढा आपला व्हिडिओ चांगला चालणार.
शेटला इकडून असं घेऊन जाऊ आणि जाऊ आपलं घराकडे. आता काय झालंय, पवन तर संपली मका, वाढ चालू केल्यात पवनला आणि एकात मका बघतोय पण कुठं मका गावा ना. तर आपली मका आहे पण बारीक आहे अजून, तरी कोणाची हुंडी बिंडी असली तर घेतो. अरे कुठं चाललाय तिकडे? चल इकडे पुढे चल. रानटी कसं झालंय. आता ह्या डोंगरावनी पडायला नेतो, पडायला तिकडून तसं डांबरीनी. चल लागले डोक्याला चल. अरे झाड उपटायचं काय कॉन्ट्रॅक्ट घेतोय काय? डोक्याला लागलंय पवन तुझ्या, कशाला नादी लागतो कशाच्या. चल चल पुढं चल, तुझं काम नाही ती. चल. ए इथं असं डोक्याला लागून घेतलं हे. खाजव वांग, खाजव खाजव आणि चल. कसं दिसतोय बैल, पहिलाच सांभाळायला बैल. हो, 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 हो. गाडी चल का सरलो. अरे चल चल सरळ नीट लागू दे जरा पाहुण्या पायाला. इकडून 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 चल चल पटा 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 पटा. तुला का खात खात जातो लागा. चल. आणलाय फोन, फोनचं पाणी करतो आणि त्याला बांधतो. रतन, अय रतन गिरी, अय दर्शी.
थांब गे, एक लावून घेतली राव.
काय लावून?
काय ती झाड पाड हे कर वाळस ह्याला कणफुसात.
वासरू.
सुटला डोंगरात सुटला म्हणून येसनीला टाक. झालं झालं, नको नको मार. दे इकडे ती फोन. पवन इकडे चल. चला.